नमस्कार, कसे आहे? बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे. संध्यास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, हे 2 पेरू घेतले मी, याची रेसिपी बनवणार आहे. हे 2 पेरू घेतले आणि हा अर्धा बीट घेतला, याची साल काढून घेतली. हे बघा, आता आपण हा पेरूचे हे देठ आहे ना, हे काढून घेऊ. हे बघा, हे काढते. अशी छान रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे, आंबट आणि गोड मस्त. आणि हे हिवाळ्याच्या दिवसात असं खाल्ल्या गेले पाहिजे. समजा 4-5 पेरू आपण मी ताजे घेतले, 4-5 पेरू कधी आपण विकत आणले तर मग ते खाल्ल्या जात नाही, बाकीचे तसेच राहतात. पोरांना शाळेमुळे वेळ भेटत नाही आणि मग ते खराब होतात. मग ते खराब होण्यापेक्षा तुम्ही असं करून 2-3 दिवस खाता येते आणि हे महिना 2 महिनेही टिकते घरामध्ये. पोरं तर काही राहू देत आणि 2-3 दिवसात संपवून टाकतात, पण असं सांगते मी की हे महिनाभर बी राहते घरामध्ये. हे बघा, मी देठ काढून घेतले आणि हे असं कापून या पातेल्यामध्ये जमा करून घेतलं. हे बघा, हे बघा, हे असे मी दोघी पेरू कापून घेते आणि या पातेल्यात पण कापून घेतला. आणि हा बीट आणि हे पेरू हे असे मी या पातेल्यात रचून दिले असे. आणि ह्या कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे बघा, हे थोडंसं पाणी ठेवलं आहे आणि हे आपण याच्यामध्ये ठेवून देऊ. पाणी गरम झालं आहे आणि याची आपण याच्यावर झाकण पण ठेवून देऊ. हे बघा, याच्यावर मी झाकण पण ठेवते की याच्यात पाणी जाणार नाही. आणि हे याच्यावर ठेवून देऊ आणि आपण याची हे मी कुकरचं झाकण लावून घेऊ आणि याची एक शिट्टी काढून घेऊ. शिट्टी आता पूर्ण झालेली आहे. आता मी हा कुकर खाली उतरवते, याची वाफ काढून घेऊ. कुकर 10 मिनटं झाले मी बंद केलेला आहे, म्हणून त्याच्यात वाफ बी जमा नाही आहे. हे बघा, हे छान शिजले. हे बघा, याच्यामध्ये चाकू इझिली घुसून जातोय. हे बघा, हे बघा, छान झालेले आहे. आपण काय करू, हा मी पॅन घेतला. या पॅनमध्ये माझ्याकडे चाळणी नाही आहे. आता मी माझ्या चाळण्या वगैरे घरी आहे, तर याच्यामध्ये हे मी वतून घेते. हे बघा, हे सगळं मी वतून घेतलं याच्यात. आणि हे चमच्यानं चमच्यानं आपण याच्यातून खाली गाळून घेऊ. हे बघा, असं आपण करून घेऊ. हे या बिया बिया वर राहतील आणि हे पेरू छान असे पेरूचा सगळा गर खाली निघेन या चाळणीने, असं आपण करून घेऊ. हे बघा, या अशा प्रकारे गलासाने या चाळणीमध्ये घेऊ. हे भाजीची टोपली आहे, माझं सामान सगळं घरी आहे रेसिपीचं. आणि या अशा प्रकारे मी हा गर काढून घेतला आहे. हे बघा, हे असा गाळून गाळून हे असा गर काढून मी घेतला आहे. हे बघा, या चाळणीने पूर्ण गर काढून घेतला आहे. आता हे सगळ्या बिया राहिल्या आहे. हे बघा, या सगळ्या बिया आहे. या गलासाने मी असं केलं आणि या सगळ्या बिया काढून घेतल्या. हे बघा, हे बघा, ह्या बिया आहे सगळ्या, या बिया आणि हे जाड जाड सगळं या चाळणीनं काढून घेतलं मी. आणि हा सगळा गर हा इकडनं निघाला. हे बघा, ही भाजीची टोपली आहे, तरी पण मी तुम्हाला करून दाखवलं प्रयत्न. हे बघा, हे सगळा गर याने मी काढून घेतला. आणि आता आपण काय करू, गॅस पेटवू आणि गॅसवर हे सगळं बारीक गॅसवर हे असं हलवत राहू. हे बघा, हे 2 पेरूसाठी मी हे 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. या वाटीने मोजून हे 1.5 वाटी साखर आहे. आणि हे थोडंसं शिजवून घेतलं. हे बघा, आता हे साखर आपण याच्यात टाकून देऊ. हे बघा, ही साखर टाकली याच्यात. आता छान असं शिजवून घेऊ आपण याला या साखरमध्ये. आणि याच्यामध्ये चिमूटभर मीठ पण टाकून घेऊ. हे बघा, हे चिमूटभर मीठ टाकते.
आता याला आपण शिजवत राहू, असंच हलवत राहू घट्ट होईपर्यंत. हे बघा, याला चमक येण्यासाठी मी याच्यात 1 चमचा हे तूप टाकलं आणि हे बघा हे छान आता शिजतं हे मस्त. हे बघा, 1 चमचा तूप टाकलं मी याच्यात आणि थोडंसं मीठ टाकलं आणि साखर टाकली. आणि आता हे चांगलं मस्त घट्ट झालं की आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, मी शिजवतेच आहे कवाचीच, अर्धा तास झाला याला शिजवते. हे शिजलं की नाही शिजलं हे पाहण्यासाठी वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हे बघा हे असं टाकायचं आणि याचा एका खट्टे गोळा होतो असं समजलं आपल्याला की हां याचा एका खट्टे गोळा होतो असा. हे बघा की हे झालं असं समजायचं हे असं. तर आता हे झालेलं आहे पूर्ण मस्त. हे बघा, आता आपण प्लेटले तेल लावू. अर्धा पाऊण तास मी याला शिजवून घेतलं. आता मी प्लेटला तेल लावते. हे बघा, तेल किंवा तूप लावायचं प्लेटला, तुम्हाला आवडेल तसं. मी तेल लावते. हे बघा, आणि छान असं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, आणि या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं. संपूर्ण हे काढून घ्यायचं. पेरू आणले की एकच दिवस मुलं खाता, दुसऱ्या दिवशी ते पेरू नरम होऊन जाता आणि मग ते खाऊ वाटत नाही. मग दुसऱ्या दिवशी आपण हे रेसिपी केली तरी चालते, पेरू वाया जाताना, नाही तर मग ते नरम झाले की मुलं खातात नाही, आपल्याला पण खाऊ वाटत नाही. म्हणून हे 1-2 पेरू उरतोच आपला, म्हणून असं करायचं आणि मुलांना पण द्यायचं, खूप आवडीनं खातील ते. आता हे असं छान पसरून घ्यायचं याच्यामध्ये.
आशू, माझ्यासोबत बोल, चल ना. चल ना.
आणि हे पसरवलं असं की याला थंडा होऊ द्यायचं. बघा, हे असं पसरवून घ्यायचं ताटामध्ये आणि हे 1 किंवा 1.5 तास असंच झाकून ठेवायचं. थंड झाल्यावर मग आपण याचं काय करायचं ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे हे थंड झाले. 1.5 तास पूर्ण झाला तोपर्यंत आम्ही जेवण करून घेतले आणि 1.5 तास पूर्ण झाला. आता आपण याच्या वड्या पाडून पाहू बरं पडता का, पडता का म्हणजे पडायलाच पाहिजे. हे बघा, मी अशा प्रकारे याच्या वड्या पाडून घेतल्या. आता मी तुम्हाला काढून दाखवते निघता का. अशा प्रकारे मी तुम्हाला बीट आणि पेरू याच्यापासून ह्या वड्या बनवून दाखवलेल्या आहे. या वड्यांची चव इतकी अप्रतिम आहे, पण हे करणं खूप कठीण आहे बरं काय, तुम्ही समजता इतकं सोपं नाही आहे. याची चव इतकी सुंदर आहे आणि इतकी चांगली आहे की तोंडातच राहून जाते. खूपच छान आहे. अशा वड्या तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा. आणि हा व्हिडिओ माझा या वड्यांचा व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका. या वड्या इतकी अप्रतिम चव आली यांना खूपच, पण करणं कठीण आहे बरं का, सोपं नाही आहे.